मुंबईचे सगळ्यात मोठे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे कोस्टल रोड प्रकल्प. हा प्रकल्प मुंबई महापालिकेचा सर्वात मोठा आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे.
बहुत ही महत्वाकांक्षी और गेम चेंजर प्रकल्प है.
हा मुंबई किनारी रस्ता दररोज सकाळी सात ते मध्यरात्री बारा वाजेपर्यंत वाहतुकीसाठी खुला राहणार आहे. विशेष म्हणजे या कोस्टल रोड प्रकल्पामुळे मुंबईच्या प्रवासाचा वेळ वाचणार आहे. तो कसा, पाहूया स्पेशल रिपोर्टमध्ये.
ये जो प्रोजेक्ट है मरीन ड्राइव टू बांद्रा, ये जब पैंतालीस मिनट एक घंटे तक लगता था सफ़र के लिए, तो अभी ये सिर्फ दस मिनट का सफ़र होगा. ये लोगों के लिए बहुत ही आरामदायी और राहत देने वाला प्रकल्प है.
भारतातील हा एकमेव समुद्राच्या पाण्यातून जाणारा बोगदा निर्माण करण्यात आला असून मुंबई कोस्टल रोड प्रकल्प म्हणजेच धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड प्रकल्पाच्या मार्गिकेचे उद्घाटन करण्यात आले असून वरळी ते मुंबई ड्राईव्ह हा पहिला टप्पा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. मुंबईकरांच्या वेळेचे तसेच इंधनाची बचत व्हावी म्हणून नरिमन पॉईंटपासून दहिसर, विरार अशा मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाचे काम महानगरपालिकेने हाती घेतले आहे. सध्या मरीन ड्राईव्ह ते वांद्रे सी लिंक प्रवासासाठी जवळपास एक तासाचा वेळ लागतो. आता मात्र या प्रकल्पामुळे हा प्रवास केवळ पंधरा मिनिटात पुरा होणार आहे. हा सागरी किनारा मार्ग वरळी वांद्रे सेतूला जोडण्यासाठी दोन पूल बांधण्यात आले असून भारतातील हा एकमेव समुद्राच्या पाण्यातून जाणारा बोगदा निर्माण करण्यात आलेला आहे. आता मात्र या प्रकल्पामुळे हा प्रवास केवळ पंधरा मिनिटात पुरा होणार आहे. हा सागरी किनारा मार्ग वरळी वांद्रे सेतूला जोडण्यासाठी दोन पूल बांधण्यात आले असून भारतातील हा एकमेव समुद्राच्या पाण्यातून जाणारा बोगदा निर्माण करण्यात आला आहे. वांद्र्याकडे जाताना असं वाटतं की आपण मुंबई किंवा सिंगापूर येथे आहोत. येथून मुंबईचे तसेच हाजी अली दर्ग्याचे सुद्धा दर्शन होते. उत्तर आणि दक्षिण वाहिनी या दोन्ही पुलाचे काम पूर्ण झाल्यामुळे वांद्रेकडे जाणाऱ्या वाहतुकीला या पुलावरून जाणारे वाहने कोस्टल रोडवरून जाऊ शकतील. दरम्यान वरळी जंक्शन येथे तीन आणि हाजी अली येथे एक अशा चार नवीन आंतरमार्गिकेचे उद्घाटन झाल्यानंतर वरळी, प्रभादेवी, लोअर परेल आणि लोटस जंक्शनकडे जाणाऱ्या वाहनांना मोठी मदत होईल.
मुंबई वासियों के लिए ये जो बम्पर टू बम्पर गाड़ियाँ चलती थी, आज इसमें हम तेज़ी से जाएंगे. लोगों का समय बचेगा, लोगों का फ्यूल बचेगा, पोल्यूशन कम होगा और सिग्नल फ्री है. और दूसरा, इसमें कोई सिग्नल नहीं है. और दूसरी बात, जब पिछला जब हमने ये स्पैन खोला था तब कहा था कि पंद्रह सितंबर को इसका दूसरा हम लोग ये सी लिंक को खोलेंगे. आज तेरह तारीख है, दो दिन पहले.
बिफोर टाइम ये हमारी कमिटमेंट है, जो शब्द देते हैं ये हमारी सरकार पूरा करती है और इसलिए इसके वजह से लोगों के जीवन में बहुत ही आनंद हो जाएगा, समय मिलेगा, घर को समय ज़्यादा दे सकते हैं, ऑफिस में ज़्यादा समय दे सकते हैं, ज़्यादा अच्छे इफिशियंसी से काम कर सकते हैं. और इसीलिए ये जो अभी जो मरीन ड्राइव से ये यहाँ तक आया है, सीलिंग तक, अभी ये वर्सोवा जाएगा, वर्सोवा टू विरार तक जाएगा. इसकी रेंज बहुत है और लंबी है. अभी तो वर्ली और बांद्रा रेंज में आ चुके हैं.
गेल्या वर्षभरात या मुख्य रस्त्याचे टप्प्याटप्प्याने उद्घाटन झाले असल्यामुळे अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी वरळी ते मरीन ड्राईव्हला जोडणाऱ्या दोन बोगद्यासह नऊ पॉईंट एकोणतीस किलोमीटरच्या दक्षिणेकडील पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले. त्यानंतर मरीन ड्राईव्ह आणि हाजी अली यांना जोडणारा उत्तरेकडील मार्ग अकरा जून दोन हजार चोवीस रोजी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. तर हाजी अली वरळी दरम्यानच्या शेवटचा तीन पॉईंट पाच किलोमीटरचा मार्ग एक महिन्यानंतर सुरू करण्यात आला आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये दक्षिणेकडे येण्यासाठी बांधलेल्या पहिल्या पुलाचं उद्घाटन करण्यात आले होते. तर वाहतुकीचा ताण कमी व्हावा यासाठी दक्षिण वाहिनी पुलावरून वांद्रेकडे जाणाऱ्या वाहतुकीसाठी हा मार्ग खुला करण्यात आला आहे. भारतातील सर्वात मोठे डायमीटरचे टनल बोरिंग मशीन मावळा म्हणजेच टी बी एम वापरून दोन बोगदे खोदण्यात आले आहेत. तसेच भारतात प्रथमच सॅकर्डा व्हेंटिलेशन सिस्टम बोगद्याच्या आतमध्ये बसवण्यात आली आहे. भारतात पहिल्यांदाच हा पूल वरळी ते वांद्रे सीलिंक समुद्रावरून मोनोपाईलचा वापर करून तयार करण्यात आला. तर चौदा हजार कोटी रुपये खर्च करून तयार केलेला नरिमन पॉईंट ते दहिसर विरारपर्यंतचा कोस्टल रोड प्रकल्प एकूण दहा पॉईंट अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा आहे. तसेच या मार्गावर अनेक वेगवेगळे बोगदे, पुलांचाही समावेश आहे. यात एकूण आठ मार्गिका इतर ठिकाणी आणि इतर बोगद्यात सहा मार्गिका असणार आहे. या प्रकल्पामध्ये दोन पॉईंट सात किलोमीटर लांबीचे दोन स्वतंत्र जुळे बोगदे तयार करण्यात आले आहेत. तर हे बोगदे तयार करण्यासाठी भारतातील सर्वात मोठे टी बी एम मशीन मावळ्याचा वापर करण्यात आला असून हे मशीन चार मजली इतके उंच आहे. या मार्गावर ऐंशी किलोमीटर ताशी वेग तर बोगद्यामध्ये साठ किलोमीटर ताशी वेगाने तर इंटरचेंजच्या ठिकाणी चाळीस किलोमीटर ताशी वेग मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. या प्रकल्पामध्ये बस व अवजड वाहनासाठी स्वतंत्र मार्गिका सुद्धा देण्यात आली आहे. कोस्टल रोडची मरीन ड्राईव्ह ते वरळी नऊ पॉईंट सात किलोमीटरची ही मार्गिका वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे. तसेच कोस्टल रोडमुळे मुंबईकरांचा प्रवास अधिक सुखकर झाला आहे. मुंबई महापालिकेच्या वतीने उभारण्यात आलेला हा सागरी किनारा मार्ग या प्रकल्पामुळे वाहतूक कोंडीतून प्रवाशाची सुटका होणार आहे. यामुळे सत्तर टक्के वेळेचे व चौतीस टक्के इंधनाची बचत होईल, तसेच प्रदूषणातही घट होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
मुंबई में हमारी सरकार आने के बाद इसको बहुत तेज़ी से हमने आगे बढ़ाया है. अभी उप मुख्यमंत्री देवेंद्र जी ने कहा है इसको कैसे कैसे कठिनाइयाँ कठिनाई आई थी, कितनी डिफ़िकल्टीज आई थी, किसने किसने कितनी कोशिश करने के बावजूद भी क्या हुआ था, लेकिन जो पूरी तरह ईमानदारी से कोशिश होती है तब काम बनता है. और इसलिए अभी ये कोस्टल हाईवे हो गया है, ये अटल सेतु हुआ है, वो अटल सेतु में भी आप जाके आइए, उसका भी लाभ आनंद उठाइए. और इसका जो कंस्ट्रक्शन किया है, इसका जो डिज़ाइन है, हम ऊपर से देखेंगे तो हम मुंबई में क्या और कहीं है बाहर विदेश में, ऐसा लगता है मुंबई, ये जो हम हमारी सोच है, हमारा जो सपना है, मुंबई एक हमारी इंटरनेशनल सिटी है जहाँ देश विदेश से लोग आते हैं. कल भी हमारे पास गणपति में कई विदेश हमारे काउंसिल जनरल आए थे, बोले मुंबई में इतनी तेज़ी से बदलाव हो रहा है, उन्होंने भी खुशी जाहिर की. तो इसलिए ऐसे प्रकल्प जो है हम लोग कर रहे हैं और अगले दो साल में पूरा मुंबई पूरे कंक्रीट के रोड होंगे, एक भी गड्ढा नहीं होगा और पूरी तरह पॉटहोल फ्री मुंबई हो जाएगी. और ब्यूटिफिकेशन हो रहा है, यहाँ पर हेल्थ का हम ख्याल कर रहे हैं, डीप क्लीन ड्राइव पोल्यूशन कम कर रहे हैं, तो ट्रैफिक कम करने के साथ मुंबई का पोल्यूशन भी यहाँ पर कम करने का काम हमारी सरकार कर रही है.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.